स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यावर महामंडळांचं वाटप होणार आहे असं अजित पवारांनी म्हटलंय. महामंडळ वाटपावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हे मोठं विधान केलं. ज्यांना महामंडळावर संधी मिळणार नाही त्यांना समित्यांवर संधी देईन असं Ajit Pawar यांनी पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिलंय.
महामंडळ सगळ्या समित्या आणि डीपीसीचे मेंबर साधारण जानेवारी एंड पर्यंत सगळ्या निवडणुका संपल्यानंतर आपण करणार आहोत. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना सूचना आहे, विनंती आहे की आपण फार चांगल्या प्रकारे पुढे जाऊया.
तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतरच महामंडळांचं वाटप होणार आहे, ज्यांना संधी मिळणार नाही त्यांना समित्यांवर संधी मिळेल असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. तर पार्थ पवार यांच्या विरोधामध्ये आंबेडकरी कार्यकर्त्यांनी Ajit Pawar यांच्या कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. पार्थ पवार यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आंबेडकरी कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. महारवतनाची जमीन ही पार्थ पवार यांनी घेतल्याचा आरोप आहे. थेट आपण माहितीसाठी पुण्यामध्ये जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रदीप कापसे यांच्याकडे. प्रदीप, आंबेडकरी कार्यकर्त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
सध्या आपण पाहतोय की Ajit Pawar जे आहे ते पुण्यातल्या शिवाजीनगरमधल्या पक्ष कार्यालयामध्ये सकाळपासून पक्षांतर्गत बैठका ज्या आहेत त्या घेत आहेत. मात्र आपण पाहतोय की सगळे आंबेडकरी कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी जमलेले पाहायला मिळतात. त्यांनी थेट कार्यालयावरती मोर्चा नेण्याचा प्रयत्न केला, मात्र या ठिकाणी पोलिसांकडून त्यांना अडवण्यात आलेला आहे. चौकामध्ये आपण पाहतोय की या कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडलेला पाहायला मिळतोय. Ajit Pawar असतील त्याचबरोबर पार्थ पवार यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी जी आहे ती या ठिकाणी केली जाते. पार्थ पवार यांच्या जमीन व्यवहार प्रकरणामध्ये कारवाई करावी ही सगळी कार्यकर्त्यांची मागणी आहे. मात्र आपण पाहतो की या ठिकाणी पोलिसांनी या सगळ्या कार्यकर्त्यांना अडवून ठेवलेलं आहे. Ajit Pawar अगदी काही शंभर मीटर अंतरावरती पक्ष कार्यालयामध्ये सकाळपासूनच बैठका ज्या आहेत त्या घेत आहेत. अजित पवारांच्या थेट कार्यालयावरती मोर्चा नेण्याचा प्रयत्न जो आहे तो कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. मात्र आपण पाहतोय की पोलिसांकडून अडवण्यात आल्या कारणानं या ठिकाणी ठिय्या जो आहे तो कार्यकर्त्यांनी मांडलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
जी
हातामध्ये आपण पाहतोय की बोर्ड घेऊन पार्थ पवार यांच्यावरती कारवाई करा.
जी नक्कीच प्रदीप, त्या ठिकाणची दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. आंबेडकरी कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या कार्यालयावर हा मोर्चा काढलाय.
जिल्हा पुणे जिल्हा माफियांचा किल्ला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरी एकजुटीचा, आंबेडकरी एकजुटीचा. मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में.